दिल्लीमध्ये दहा नोव्हेंबरला जो स्फोट झाला होता त्याचा खरा गुन्हेगार पकडला, मास्टरमाइंड हाती लागलाय. दिल्लीमध्ये ज्याने स्फोट घडवून आणला त्याचा खरा सूत्रधार अखेर समोर. या घटनेचा जो मास्टरमाइंड होता त्याचं नाव ऐकून पूर्ण देश हादरलाय. ज्याबद्दल कोणी विचारही करू शकत नाही असा या घटनेचा मास्टरमाइंड निघालाय. बऱ्याच लोकांना शंका होती, हा हल्ला बाहेरून घडवला गेला की आतमधून घडवला गेला. आता त्याचं उत्तरही मिळालं आहे आणि ही संपूर्ण घटना घडवणारा मास्टरमाइंडही समोर आलाय. दिल्लीमध्ये दहा नोव्हेंबरला स्फोट झाला होता. त्याच्यानंतर पोलिसांनी चक्र फिरवली. त्या संपूर्ण तपासाची धागेदोरे पोहोचले जम्मू काश्मीर, उत्तर प्रदेश आणि हरियाणा या तीन राज्यामधून ऑपरेट होणाऱ्या व्हाईट कॉलर टेरर मॉड्यूलपर्यंत. हा टेरर मॉड्यूल ऑपरेट करणारे होते डॉक्टर. हरियाणाच्या फरीदाबादमध्ये असलेल्या अल्फला युनिव्हर्सिटीमध्ये या डॉक्टरांनी पूर्ण प्लॅनिंग केला होता. या कटामध्ये सहभागी असलेल्या पाच डॉक्टरांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. त्यामध्ये doctor Mohammad Umar Nabi, doctor Shaheen Shahid, doctor Muzammil Shakeel, doctor Adil Rather आणि डॉक्टर रईस भट या सर्व पाच जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. पण आता एक हिंदू असलेली डॉक्टर प्रियंका हिला देखील पोलिसांनी या प्रकरणामध्ये ताब्यात घेतलंय. या प्रियंका डॉक्टरच्या चौकशीमध्ये धक्कादायक खुलासे झालेत. डॉक्टर प्रियंकाचं दिल्लीमध्ये झालेल्या स्फोटाशी काय कनेक्शन आहे? पोलिसांच्या तपासामध्ये नेमकं काय समोर आलंय? दिल्लीमध्ये जो स्फोट घडवला होता त्याचा खरा मास्टरमाइंड कोण आहे? या सर्व प्रश्नाची उत्तरं आपल्याला व्हिडिओमधून मिळतील. डॉक्टर प्रियंका शर्मा ही मूळची हरियाणामधील रहिवाशी, पण सध्या ती एम डीचा अभ्यास करण्यासाठी अनंतनागला आली होती. शनिवारी रात्री हीच प्रियंका डॉक्टर मोबाईलवरती व्हिडिओ कॉल लावून आपल्या भावाशी बोलत होती. साधारणतः नऊ साडेनऊचा टायमिंग झाला होता. त्याच व्हिडिओ कॉलच्या दरम्यान तिच्या घराचा दरवाजा वाजला. प्रियंका डॉक्टरने जेव्हा दरवाजा उघडला तर समोर दारामध्ये जम्मू काश्मीर पोलिसांचं एक पथक उभा होतं. त्यावेळेस प्रियंकाने आपल्या भावाला जो व्हिडिओ कॉल केला होता तो लगेच कट केला. जम्मू काश्मीर पोलिसांनी लगेचच डॉक्टर प्रियंकाचा मोबाईल जप्त केला. रात्री उशिरा प्रियंकाचे पती अनिरुद्ध आणि तिच्या कुटुंबातील लोकांना पोलिसांनी मेसेज केलाय. प्रियंकाला चौकशीसाठी जम्मू काश्मीर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्याच रात्री साधारणतः साडेबाराच्या दरम्यान प्रियंकाच्या वडिलांना पोलिसांचा एक फोन आला. या फोनवरती स्वतः बोलली डॉक्टर प्रियंका शर्मा तिच्या वडिलांबरोबर. पोलिसांनी डॉक्टर प्रियंकाची चौकशी करून तिला सोडून दिलं होतं. पण यानंतर मात्र या प्रकरणाची चर्चा सर्वत्रच होऊ लागली. डॉक्टर प्रियंका शर्मा नेमकं आहे तरी कोण? तिला जम्मू काश्मीर पोलिसांनी का ताब्यात घेतलं होतं? या सर्व प्रश्नांची उत्तर आता देशाला कळणं गरजेचं होतं. डॉक्टर प्रियंका शर्मा ही मूळची हरियाणामधील रोहतकची रहिवाशी. रोहतकमधील जनता कॉलनीमध्ये प्रियंकाचं घर आहे. डॉक्टर प्रियंका सध्या झज्जरच्या डिगल गावामध्ये एका कम्युनिटी हेल्थ सेंटरमध्ये डॉक्टर म्हणून काम करते. तिने खानपूरच्या मेडिकल कॉलेजमधून एम बी बी एसची डिग्री घेतली होती. गेल्या दोन वर्षापासून म्हणजे दोन हजार तेवीसपासून ती जम्मू काश्मीरमधील अनंतनागमध्ये जनरल मेडिसिन या विषयावरती एम डी करण्यासाठी गेली होती. सध्या डॉक्टर प्रियंका ही स्टडी लीव्हवरती घरी आली होती. तिचे पती अनिरुद्ध हे भिवानीच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मेडिकल ऑफिसर म्हणून काम करतात. आता डॉक्टर प्रियंकाला ताब्यात घेतल्यानंतर तिची चौकशी झाल्यानंतर संपूर्ण देशामधून वेगवेगळ्या प्रतिक्रिया यायला लागल्यात. त्याचं सर्वात मोठं कारण होतं अनंतनाग. ज्या अनंतनागमध्ये डॉक्टर प्रियंका शर्मा राहत होती त्याच अनंतनागमधील गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये डॉक्टर आदिल राठर हा कामाला होता. या डॉक्टर आदिल राठरनं एक वर्षा अगोदरच तिथली नोकरी सोडून दिली होती. तो उत्तर प्रदेशमधील एका प्रायव्हेट मेडिकल कॉलेजवरती जॉईन झाला होता. पण यामध्ये धक्कादायक गोष्ट म्हणजे अनंतनागच्या गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये डॉक्टर आदिल राठर याचं एक लॉकर होतं. त्या लॉकरमध्ये पोलिसांना ए के फोर्टी सेवन ही रायफल सापडली होती. हाच डॉक्टर आदिल राठर दिल्ली स्फोट प्रकरणामध्ये सूत्रधार होता. त्याला अटक झाल्यानंतरच या प्रकरणामधील वेगवेगळे खुलासे व्हायला सुरुवात झाली होती. पण डॉक्टर प्रियंका शर्माला ताब्यात का घेतलं असा अनेकांना प्रश्न होता. डॉक्टर प्रियंकाच्या कुटुंबातील लोकांनी दावा केलाय, पोलिसांनी डॉक्टर प्रियंकाला जुजबी प्रश्न विचारलेत आणि त्यानंतरच तिला सोडून देण्यात आलं. डॉक्टर प्रियंकाला जम्मू काश्मीरमधील काउंटर इंटेलिजन्स पथकाने ताब्यात घेतलं होतं. डॉक्टर प्रियंकाची चौकशी झाली, तिचं डॉक्टर आदिल राठरबरोबर काही कनेक्शन आहे का? अनंतनागच्या ज्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये प्रियंका शर्मा गेल्या दोन वर्षापासून शिकत होती त्याच ठिकाणी डॉक्टर आदिल राठर हा प्रियंकाचा सिनियर डॉक्टर होता. या संदर्भामध्ये डॉक्टर प्रियंकाची पोलिसांनी चौकशी केली. तिला डॉक्टर आदिल राठरबद्दल प्रश्न विचारण्यात आले आणि त्यानंतरच तिला सोडण्यात आलाय असा दावा प्रियंकाच्या कुटुंबातील लोकांनी केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जेव्हा पोलिसांनी डॉक्टर आदिल राठरची चौकशी केली होती त्याच चौकशीमध्ये डॉक्टर प्रियंका शर्मा या महिलेचं नाव समोर आलं होतं. पोलिसांनी तपासामध्ये डॉक्टर लोकांचं व्हाईट कॉलर टेरर मॉड्यूल उघड केल्यानंतर या प्रकरणामधील सर्व डॉक्टरचे लॅपटॉप्स आणि मोबाईल जप्त केले होते. त्यामधून हे स्पष्ट झालं होतं, हे सर्व डॉक्टर एकमेकांशी बोलण्यासाठी ईमेलचा वापर करायचे. गुप्तहेर यंत्रणा ज्या प्रकारे कोड लँग्वेजमध्ये बोलतात त्याचप्रमाणे या डॉक्टरांची टीम देखील कोड लँग्वेजमध्येच बोलत होती. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये अनंतनागमधील इतर कोणत्याही डॉक्टरचं नाव समोर न येता फक्त डॉक्टर प्रियंका शर्माला ताब्यात घेतल्यामुळं संशयाची सुई आता कायम आहे. पोलिसांनी डॉक्टर प्रियंकाची काही तास चौकशी केल्यानंतर तिला सोडून दिलं, पण तिचा मोबाईल मात्र जप्त करून घेतलाय. तिच्या मोबाईलमधील सर्व डाटा आणि इतर गोष्टीची तपासणी सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. डॉक्टर आदिल राठर हा प्रियंका डॉक्टरचा सिनियर होता म्हणून तिची चौकशी झाली. तिची चौकशी पूर्ण झाल्यानंतर तिने वडिलांना व्हिडिओ कॉल देखील केला. तिने स्पष्टपणे सांगितलं, माझा या प्रकरणाशी काही संबंध नाही. डॉक्टर आदिल राठर हा फक्त माझा सिनियर होता, या व्यतिरिक्त मला काही माहिती नाही. पण तरी देखील डॉक्टर प्रियंकाच्या मोबाईलमधून तपासामध्ये काय समोर येतं हे पाहण्यासारखं असेल. एका बाजूला डॉक्टर प्रियंकाची चौकशी झाली असताना दिल्ली स्फोट प्रकरणामध्ये पोलिसांनी आणखीन काही धक्कादायक खुलासे केले आहेत. दिल्लीच्या लाल किल्ल्याजवळ I twenty गाडीमध्ये जो स्फोट झाला होता त्यासाठी स्फोटक पूर्णपणे तयार नव्हता. एन आय एच्या पथकाने आणखीन एका व्यक्तीला ताब्यात घेतलंय. त्याचं नाव आहे आमिर अली राशीद. मूळचा जम्मू काश्मीरचा रहिवासी असलेला आमिर अली याच्याच नावावरती दिल्लीमध्ये ज्या गाडीमध्ये स्फोट झाला होता ती गाडी रजिस्टर आहे. त्यानेच डॉक्टर उमर मोहम्मद नबीला हाताशी घेऊन दिल्लीमध्ये स्फोट घडवण्याचा प्लॅनिंग केला होता. दिल्लीमध्ये जो काही स्फोट घडला होता तो चुकून घडला नव्हता, तो पूर्ण प्लॅनिंग करून घडवला होता. कारण की त्यांनी केमिकलमार्फत मोठे स्फोट घडवण्याचा प्लॅनिंग केला होता आणि त्याचीच टेस्टिंगमधून हा स्फोट घडवला होता. बऱ्याचशा राज्यांमधून ते केमिकल जप्त करण्यात आलं होतं. असं पाहिलं तर कदाचित डॉक्टर प्रियंका शर्मा हिचं यामध्ये कोणतंही कनेक्शन दिसत नाही. ती फक्त डॉक्टर आदिल राठर याची ज्युनियर होती. कारण की या सर्व प्रकरणामध्ये महिला डॉक्टरच मास्टरमाइंड ठरली. डॉक्टर शाहीन शाहिद ही महिला अनेक राज्यांमध्ये वेगवेगळ्या महिलांशी कनेक्टेड आहे. कारण की या डॉक्टर शाहीन शाहिदचे कनेक्शन जेव्हा भारताने पाकिस्तानमध्ये ऑपरेशन सिंदूर केलं होतं त्या ऑपरेशनमध्ये मसूर आझादची पूर्ण फॅमिली गेली होती. त्याचाच पार्टनर असलेला जैश मोहम्मद याच्याच कॉन्टॅक्टमध्ये ही डॉक्टर शाहीन शाहिद आहे. महिला डॉक्टर म्हणून तिच्यावरती कोणी संशय घेणार नाही, म्हणून तिला बऱ्याचशा महिलांना संपर्कामध्ये ठेवण्याचं काम दिलं होतं. दिल्लीमध्ये जो स्फोट घडवला तो फक्त एक डेमो होता. प्लॅनिंग तर भारतामध्ये वेगवेगळ्या राज्यांमध्ये मोठे स्फोट घडवण्याचा होता. त्यासाठी प्रचंड प्रमाणामध्ये केमिकल, वेगवेगळ्या प्रकारचे स्फोटकं त्यांनी जमा केले होते. त्याला सर्वांना वाटत असेल दिल्लीमध्ये स्फोट झाल्यानंतर पोलीस यंत्रणा ॲक्टिव्ह झाली. खरं तर हा स्फोट होण्या अगोदरच जम्मू काश्मीर पोलिसांनी उत्तर प्रदेश आणि हरियाणा पोलिसांच्या मदतीने डॉक्टर लोकांच्या ठिकाणावरती छापे मारले होते. त्यामध्ये त्यांनी बरेचसे जिवंत काडतुसं, वेगवेगळे स्फोटकं आणि काही केमिकल या प्रकारचं मटेरियल जप्त केलं होतं. म्हणजे पोलिसांनी हा दिल्लीमधील स्फोट होण्या अगोदरच कारवाई सुरू केली होती. पण पोलीस दिल्लीमध्ये जो स्फोट घडला त्याला थांबवू शकले नाही.